हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता घडे महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
इथूनच घ्यायचं ना महाभयानक.
हो.
महाभयानक विराधू त्याच्या क्षणार्धे केला वधू. प्रतापे शोभती दोघे बंधू परम आल्हादू सीतेसी.
परम आल्हादू सीतेसी. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान. पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून नाथ महाराज सांगू लागले, विराधा आडवा आला महाराज. आणि मग रामचंद्र प्रभू लक्ष्मणानं काय केलं, त्याचा करोणी वधू त्याचा एकंदरीत निपात केला. आणि निपात केल्याच्या नंतर पुढं काय केलं ऐका.
मग तिघे जणे वेगेसी निघाली शरभंग आश्रमासी. मार्ग क्रमिता दो कोशी त्या आश्रमासी देखिले.
त्या आश्रमासी देखिले. पुढं भाऊ जाऊ लागले राम लक्ष्मण सीता. आणि जात असताना जात असताना शरभंग ऋषीचा आश्रम बघितला बरं का. आणि शरभंग ऋषीचा आश्रम बघितल्याच्या नंतर म्हणले थांबा इथं. काय केलं पुढं ऐका.
ते शरभंग तपोराशी तो न्यावया ब्रह्मलोकाशी. ब्रह्मयाने धाडिले इंद्राशी विमानासी हंसयुक्त.
हा, विमानासी हंसयुक्त. त्या शरभंग ऋषीला कुठं स्वर्गाला नेण्यासाठी ब्रह्मधवे धाडिले विमानाशी, विमान पाठवलं म्हणे. <laughs> काय किती तपश्चर्या असेल.
अरे
काय देवानं विमान पाठवावं. तुकाराम महाराजांना विमान कुणं पाठवलं? देवानं पाठवलं वर का. तये काळी विमान पाठविले देवे. देवानं विमान पाठवलं. आपल्याला रथ येते, ती बी आधी नोंदणी करावं लागते.
मग सर्व.
हा या रे बाबा, हो का हे गेले तर खाली न्यायचंय. आ थांबा म्हणते ते, आधी इकडलं होऊ द्या
नोंदणी.
मग येतो. पण इथं नोंदणी नाही काही नाही. कुणं पाठवलं? ब्रह्मदेवानं त्या ऋषीसाठी विमान पाठवलं. काय केलं?
हंसयुक्त विमानेसी बैसावया सामर्थ्य नाही इंद्रासी. पुढे घालून विमानासी इंद्र रथेसी आश्रमाला.
इंद्र रथेसी आश्रमा आला. म्हणून त्याच्यात ताकद नाही म्हणले तेवढे ते इंद्रात सुद्धा. आ मग त्या ऋषीत ताकद आहे तेवढी. कशाची? तपाची ताकद आहे. आणि तपाची ताकद असल्यामुळं मी याच्यात जाऊ शकत नाही म्हणले हंसयुक्त विमानामध्ये. तो कसा आला? रथाना आला महाराज. आणि पुढं काय केलं ऐका.
जे विमानी बैसवेना इंद्रासी ते विमान धाडिले शरभंगासी. शरभंगाची निष्ठा कैसी ब्रह्मयादी कासी निज
काय निष्ठा असेल? होय, ब्रह्मा आदी देवांसी निज पूज्य, एवढं पूज्य होतं ज्या विमानात इंद्र बसू शकत नव्हता. नगरे बाबा ते विमान पाठविले. हा हा त्या ऋषींना पाठवलं आणि पाठवल्याच्या नंतर म्हणून आपल्यालाही विमान यावं, होय, म्हणजे चांगलं मरण यावं.
येते
आणि चांगलं मरण येण्यासाठीच आहे आपला.
सायस.
आता एक झालंय काम आपलं, कोणतं? जन्मण्याचं झालंय.
<laughs>
आता एक राहिलंय ते म्हणजे शेवटीचा दिस गोड व्हावा.
हो अवघड.
आणि तो गोड व्हायचा असेल तर नामस्मरण करावं लागेल. विमान आलं महाराज आणि काय केलं ऐका.
इंद्रादिक देव समस्त येऊनी त्या आश्रमांत अवघे लोटांगणे घालीत मग विनवित शरभंगा.
मग विनवीत शरभंगा. सगळे जण आले, ऋषी मंडळी, देवादी देव. आणि आल्याच्या नंतर लोटांगण घातलं शरभंग ऋषीच्या. हा, रामचंद्र प्रभू, लक्ष्मण, सीताई आल्यात. लोटांगण घातलं आणि लोटांगण घातल्याच्या नंतर काय केलं ऐका.
इंद्र प्रार्थी मधुर वचनी आम्ही आलो ब्रह्म ने करोनी बैसोनी हंसयुक्त विमानी ब्रह्मभुवनी प्रवेशावे.
आणि म्हणून इंद्र म्हटले, हो का, आम्हाला अशी अशी आज्ञा होती आणि त्या आज्ञेमुळं आम्ही आलो, इथपर्यंत आलो. आणि आम्हाला सांगितलंय ब्रह्मदेवानं की या शरभंग ऋषीला या विमानामध्ये बसवा आणि स्वर्गाला घेऊन या.
घेऊन या.
याच्यासाठी आम्ही आलो बघा, तुम्हाला वंदन करतो. नमन केलं आणि नमन केल्याच्या नंतर काय केलं?
तव त्यासी शरभंग सांगत यावना आला श्री रघुनाथ विराध वधोनिया निश्चित आत्ताच येते येईल.
हा, त्यावेळेस त्या इंद्राला शरभंग ऋषी म्हणले, मला आताच येता येत नाही. म्हणले का?
त्याचं कारण आहे राम आला असे येथ, रामचंद्र प्रभू याले तिथं, आणि त्यामुळं मला त्यांचं स्वागत
तुम्ही लई दिवस झाले.
दर्शन घ्यायचं
करायचंय आणि स्वागत करण्यासाठी मला वेळ इकडं देता येणार नाही. राम येणार आहे ज्या अर्थी त्या अर्थी मला विमानात सुद्धा जायचं, देव येऊ लागल्यास कशाला जायचं?
नाही. काय जायचं देवाची भेटी
हा, नको म्हणले थांबा. काय केलं?
न घेता श्रीरामाचे दर्शन मजन लगे ब्रह्मसदन. तुम्ही घेऊनी जावे विमान मी येईन निज सत्ता.
मी येईन निज सत्ता म्हणले, मला आता रामाचा सत्कार करायचा आहे, हे येणार आहेत माझ्या आश्रमामध्ये, मी येईन निज सत्ता, माझ्या सत्तेनं कुठं येईल?
स्वतःच्या बळावर
हा, माझ्या एकंदरीत भक्तीनं मी स्वर्गाला येईल म्हणजे येईल, तुम्ही त्याची चिंता करू नका.
स्वर्गाला जाईल. करू नका.
तुम्ही आणलंय ना विमान, घेऊन जा म्हणले, परत घेऊन जा, त्याला आम्हाला काही त्याची गरज ते नकार दिला, आपण थोडा थोडा नकार देत नाहीत.
हां, वापस नाही.
हा, ऐका,
आपल्याला मोठेपणा पाहिजे.
श्रीरामाच्या भेटी पुढे ब्रह्मभुवन ते काय सेवा पुढे. मज तेथे येणे न घडे ब्रह्म या पुढे सांगावे.
ब्रह्म या पुढे सांगाय, त्या ब्रह्मदेवाला जाऊन सांगा, होय रामाच्या पुढं काय हे जाणं म्हणजे हा मला नकोसं वाटायलंय.
तुमच्या झाल्यास पुन्हा वाचतो.
10-20 वाचा ना, काय त्याला, हा एवढ्या वाचा, मग तुमचा व्हिडिओ टाकतो उद्या मी यूट्यूबला टाकालो मी आता, हे प्रत्येकाचा त्यांचा टाकला त्यांचा टाकलाय.
हां, वाचा की थोडं.
हा, आणि म्हणून टाकायचं काय वालायचं, जे चांगलं केलंय ते करायचं आपण.
मी तर 15 दिवस नाहीच की सर, आता माझं लई दुखू लागलं.
हा, म्हणून तुम्ही जा, काय हरकत नाही. काय केलं आहे का?
ऐसे सरभंग बोलत कर जोडून इंद्र ऐकत. तव पातला श्री रघुनाथ तोही देखत इंद्राते.
हा, तव आला रघुनाथ असं इंद्राला सांगत असताना शरभंग ऋषी म्हटले, जा तुमचे तुम्ही, मला रामाचा सत्कार करायचा आहे, रामप्रभू माझ्या आश्रमाला यालेत ना, आणि म्हणून तुम्ही एवढा निरोप देऊ शकता ब्रह्मदेवाला, जा बरं.
भेट घ्यायची.
काय सांगितलं?
सोलीव सूर्याची प्रभा की तो अग्नीचा निज गाभा. तैशी इंद्राची अंगप्रभा निज शोभा शोभत.
कशी शोभू लागली म्हणले त्या इंद्राची अंगप्रभा, सोलीव सूर्याची निजप्रभा, आत्ता आत्ता उगव, किती लाल बुंद दिसतो महाराज.
ते झाले.
हा हा बाळसूर्य, तशी शोभा तिथं उपस्थितामध्ये त्या इंद्राची पडली होती.
अरे
देव आहे ना तो. आणि एवढी प्रभा पडल्याच्या संतांच्या अंगप्रभेची, त्यांच्या एकंदरीत आचरणाची तशीच प्रभा पडते. म्हणून ती प्रभा जिकडं तिकडं दिसू लागली. काय झालं आहे का?
धरा नातळुनी अधर रथ शोभे वारू विचित्र, मस्तकी चंद्रप्रभा छत्र युगम चामर ढळत आहे.
युग्म चामर ढळत आहे. कसं दिसू लागले म्हणले?
युग चामर.
हा, असं एकंदरीत शोभिवंत दिसू लागलंय. आणि ज्या अर्थी एवढं दिसू लागलं, नवे नवे धरा नातळोनी अधर, या पृथ्वीवर थांब इतका रथ चांगला होता म्हणे. घोडे असतील त्यांच्या एकंदरीत शोभिवंत असेल, इतका एकंदरीत असलेला मस्तकावर चंद्रप्रभ छत्र होतं.
त्याला काय बघायचं? रक्त.
हा, आणि एवढा शोभिवंत यंत्र म्हटल्यास काय काय कमी असायचंय? काय केलं पुढं?
देवगण मेरुध्वन इंद्रा सवे सिद्ध चारण, सवे बृहस्पती गुरु सज्ञान तीही रघुनंदन देखिला.
तेही रघुनंदन देखिला, त्यांनी सुद्धा पाहिलं रामाला.
देखिला.
बृहस्पती वय देवगुरु असतील न नवे नवे बृहस्पती सज्ञान आहेत, ह्या सगळ्यांनी जे जे उपस्थित आहेत ना त्यांनी रामाला पाहिलं.
भेटले त्यांनी बघितलं.
आणि रामाला पाहिल्याच्या नंतर काय केलं?
समाधान.
सीता सौमित्रे श्री रघुनाथ देखता अवघे झाले.
काय.